नमस्कार. सोन्याची अंगठी पाण्यात टाकून पिणे हा काहींनी अनुसरलेला एक पारंपरिक उपाय आहे. कोणतेही ठोस वैज्ञानिक पुरावे नाहीत, मात्र आयुर्वेद आणि पारंपरिक चिकित्सा प्रणालीमध्ये सोन्याचे काही फायदे सांगितले जातात. पण संभाव्य फायदे. नंबर एक, शारीरिक ऊर्जा वाढते. काही जणांचा विश्वास आहे की सोन्याचे सूक्ष्म अंश शरीरात गेल्यास ऊर्जा वाढू शकते. नंबर दोन, रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. पारंपरिक मतानुसार सोन्यामुळे प्रतिकारशक्ती वाढू शकते. तर मानसिक शांतता. नंबर तीन, सोन्याच्या वापरामुळे मानसिक शांतता मिळते, कारण त्याचा गुणधर्म हा शांत आणि संतुलित ठेवण्याचा आहे. तर तुम्ही व्हिडिओला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनची घंटीही दाबा, म्हणजे मग तुम्हाला दररोज आपले नवनवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तसेच नंबर चार, शरीरातील उष्णताही नियंत्रित राहते. लहान मुलांना तर लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत तुम्ही कुणालाही हे सोन्याचे पाणी देऊ शकता. रात्री जर तुम्ही शुद्ध असे सोने, सोन्याची अंगठी असेल किंवा मग सोन्याचा कोणत्याही प्रकारची वस्तू जी न वापरलेली ती घेऊन तुम्ही पाण्यामध्ये जर ठेवली आणि सकाळी ते पाणी पिलं तर तुमच्या शरीरातील बरेचसे रोग हे कमी होतात. तर आयुर्वेदानुसार सोन्याचा उपयोग शरीरातील उष्णता नियंत्रित करण्यासाठी होतो. नंबर पाच, हृदयाच्या आरोग्यास मदत. पारंपरिक भारतीय औषधांमध्ये सोन्याचा वापर हृदयाच्या आरोग्यासाठी केला जात असे. कसा वापरावा? तसेच मी जसे सांगितले की स्वच्छ सोन्याची अंगठी किंवा सोन्याचा तुकडा थंड किंवा कोमट पाण्यात काही मिनिटे ठेवावा. जर वेळ नसेल तर किंवा रात्रभर ठेवलं तरीही चालेल. हे पाणी तुम्ही गाळून प्यावे. हे रोज किंवा आठवड्यातून काही वेळा केल्यास फायदेशीर ठरू शकते असे काही जण मानतात. सावधानता, सोन्याची शुद्धता महत्त्वाची आहे. मिश्र धातू मिश्रित सोनं पाण्यात टाकणे सुरक्षित नसू शकते. कोणत्याही मोठ्या आरोग्यासाठी त्या समस्येसाठी तुम्ही वैद्यकीय सल्ल्याचा वापर करू शकता. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर डॉक्टरांचाही सल्ला घ्या. श्री स्वामी समर्थ.